कारण तुम्हाला माहित आहे चौदा जानेवारी नाम विस्तार दिन, औरंगाबाद विद्यापीठ कोणाकोणाला माहित आहे? हातवर करा कोणाकोणाला माहित आहे विद्यापीठ. औरंगाबादला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विद्यापीठाला नाव मिळालं. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये नाव मिळालं. किती वर्ष लढा लढला, कित्येक लोक त्याच्यासाठी शहीद झाले. वाचत जावं माय, वाचत जावं, त्या शिरेलाच्या मागे लागू नका हो.
हो.
त्या शिरेलामध्ये एवढं बैकवत होतो, इकडे पोरगी लग्न करते आणि इकडे मायचा म्हणते बॉयफ्रेंड होय म्हणते, बैकवत होतो सारं हे. एका बाईला पाच पाच सहा सहा नवरे होतात हो, तरी त्या शिरेला पायता सगळं. सासू सासू सुनीचा गेम बसवते, सून सासूचा गेम बसवते, शेजारी त्याचा नुसतं गेम बसवा बसवी आहे. त्या शिरेला सोडून द्यायची शपथ पाहिजे तुम्ही. हा औरंगाबाद नामविस्तार दिन चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विद्यापीठाला नाव मिळालं. त्याच्यासाठी किती शहीद झाले. गौतम वाघमारे, पोचीराम कांबळे. पोचीराम कांबळे मातंग समाजाचा होता. किती लोक शहीद झाले. पोचीराम कांबळे मातंग समाजाचा होता, पण तो जय भीम म्हणत होता. तो जय भीम का म्हणते म्हणून त्याचे दोन्ही हात कापले. त्याला बोलला की राम राम म्हण, जर जय भीम म्हणशील तर तुझे दोन्ही पाय कापन. तरी पोचीराम कांबळे म्हणते जय भीम. पोचीराम कांबळेचे दोन्ही पाय कापले तरी पोचीराम कांबळे म्हणते जय भीम. पोचीराम कांबळेला सरनाव टाकलं तरी पोचीराम कांबळे म्हणते जय भीम. पोचीराम कांबळेच्या अंगावर पेट्रोल छिलकलं. बोलला आता तरी राम राम म्हण, जर जय भीम म्हणशील तर आम्ही अंगा डब्बीची काडी लावू. तेव्हा पोचीराम कांबळे बोलला अरे अरे अंगा डब्बीची काडी लावशील, मला आग लागेल, त्या आगीमधून तो ज्वालामुखी निघेल, त्या ज्वालामुखीमधून सुद्धा निघेल जय भीम. विचार करा तुम्ही, पोचीराम कांबळे मातंग समाजाचा. मराचा शौक असेल तर असे मरा, पोचीराम कांबळे सारखं मरा, त्या गौतम वाघमारे सारखं मरा नाम विस्तार दिनासाठी.
हो ना.
दादासाहेब शेळके म्हणतात क्यों मरते हो एक लड़की के लिए, क्यों मरते हो एक लड़की के लिए, दो गज कपड़ा ना मिलेगा कफन के लिए.
लिए कफन के लिए.
क्यों मरते हो एक लड़की के लिए, दो गज कपड़ा ना मिलेगा तुम्हारे कफन के लिए. मरने का शौक है तो मरो नांदेड़ के वाघमारे के तरह, ये लड़कियां भी दुपट्टा फाड़ देंगी तुम्हारे कफन के लिए. पोचीराम कांबळे शहीद झाला. आमचे पोरं असे मरत नाही.
हो, हो.
आमचे पोरं कशासाठी मरतात? जर मायनं अं, तीन खोल्या मोठ्या भावाला दिल्या आणि याला जर दोन रूम दिले तर भांडणाची. मी म्हणते आत्महत्याच करतो, फाशीच घेतो ना म्हणते.
हो.
बायकोनं दारूला पैसे नाही दिले तर म्हणते फाशी घेतो.
फाशी घेतो.
मायनं तीन खोल्या मोठ्या भावाला दिल्या आणि दोन खोल्या लाईन्या भावाला दिल्या तर म्हणते त्याला तीन दिले, वावरे त्याला साडेतीन एकर दिलं, मला तीनच एकर दिलं म्हणते. च्या माय बी मी फाशीच घेतो म्हणते. आणि काही काही पोरं तर काय सांगू तुम्हाला, पोरीनं फोन नाही उचलले, पोरीनं तर फाश्या घेतात.
हो, हो, हो.
आमच्या एका ती आमच्या पार्टीत आहे एक उभार असं. हे उभारे चार कोणत्यातलं किती कोणत्यातलं पैदाइश होय काय माहिती याची. हे हे मोठं हे ढोलकवालं. पोरीनं फोन नाही उचलला का पैसे असले का बियर, आणि पैसे नसले का मग काही चालते.
गावरानी नाईन्टी पंच्याहत्तर.
हा काही चालते मग पैसे नसले का. मग पोरीनं फोन नाही उचलला मग माहिती आहे तुम्हाला अमरावतीला नागपूरला शुक्रवार तलाव आहे,
हो आहे.
फुटाळा.
आहे की नाही? फुटाला तलाव आहे. मग फोन नाही उचलला का फुटाला तलावात जायचं आणि असे पाय टाकून बसायचं आणि तिथून फोन करायचं, पिल्लू
पिल
पिल्लू बाबू मेरे बाबू ने खाना खाया.
बापू. आम्ही पाहिले होते बकरीचं पिल्लू, गाईचं पिल्लू, म्हशीचं पिल्लू, डुकराचं पिल्लू, आता माणसाचे पिल्ले झाले पिल्लू.
चल पिल.
मेरे बाबू ने खाना नहीं खाया, मेरे बाबू का चेहरा क्यों सूख गया, मेरा बाबू ऐसा क्यों दिखला. आणि तिथून असे तलावात पाय टाकते, तिथून फोन करते. बियर लागलेली असते.
हो
फोन उचलता का तलावात उडी टाकू, फोन उचलता का तलावात उडी टाकू, फोन उचलता का तलावात उडी टाकू.
बापा कसं
मग फोन काही उचलत नाही. मग काय म्हणते, तिच्या माय तिची माय बदमाश आहे म्हणते, तिच्या मायनं फोन नाही उचलू दिला असेल म्हणते.
आडवी आहे.
माय माय पिल्लू लय चांगला आहे म्हणते, माय पिल्ल्यासारखं पिल्लूच नाही म्हणते. मग मेसेज करते तिला, पिल्लू रडत असशील तर तुझे आसू पाठव, झोपत असशील तर तुझे स्वप्न पाठव,
हा असं
हसत असशील तर तुझी मुस्कान पाठव.
बापा.
तिकून पिल्लू मेसेज करते याला, अरे भाड्या म्हणते मी भांडे घासून राहिली, खरकट पाठवू का रे म्हणते. ही अशी मरतात आमचे पोरं. मराचा शौकात असे मराना, चांगल्यासाठी मराना, पोरीसाठी मरतात हरामखोर. कोण्या मायनं अर्धा एकर वावर दिलं तर फाशी घेतात, पोरींना फोन नाही. आणि बायाचं तर काय सांगू तुम्हाला मी, बायाचं बायाचं तर काय सांगू. एखादी बघा, एखादी असते पैसेवाली आणि तिची पोरगी चांगल्या शे नागपुरात टाकली शिकायला.
हो हो
आणि बाई म्हणते मा पोरीची कानी तीन लाख रुपये लावले म्हणते ट्युशनला.
बापाले का
आणि एखादी गरिबी नसते बिचारी, तिची अवकात नसते. मग तिची पोरगी इथूनच वाडी ते नागपूर अपडाऊन करते, वाडी ते नाग. आणि हिची हिची पोरगी असते नागपुरात शिकायला. आणि काय म्हणते, आणि नवऱ्यानं आणलं मंगळसूत्र करून एका तोड्याचं बाईच्या हाती. माय माझ्या नवऱ्यानं का तीन तोड्याचं मंगळसूत्र आणलं करून. मी त्यांना म्हटलं नको हो मला कशाला पाहिजे.
असं हो ना.
माझा नवरा बोलला, हा तू का साध्या माणसाची बाई आहेस का, एवढ्या मोठ्या माणसाची बाई आहेस तू, का साध्या माणसाची बायको आहेस का तू, मग मंगळसूत्र पाहिजे ना बाई.
हो हो ना.
माझ्या नवऱ्यानं आणलं बाई करून.
हा, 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 हा.
आणि पोरगी असते शहरात शिकायला. आणि काय म्हणते बाई, काय सांगू म्हणते तुम्हाला, माय माय पोरगी म्हणते नागपुरात शिकायला टाकली का नाही बाई म्हणते, तिला इंग्लिशच बोलते माय म्हणते, अशी इंग्लिश बोलते म्हणते, वाडीला आली की नाही म्हणते, घरी रेंज नसली का नाही तर वरती जाते म्हणते, आणि तिथून फोन करते म्हणते.
अरे बापरे.
आणि कोणाला बोलते काय माहित, नुसतं इंग्लिश बोलते माय म्हणते, love you love you love you love you love you.
काय सांगू माय म्हणते तुम्हाला, एवढी माई पोरगी शिकलेली आहे म्हणते. आणि एखादी एखादी गरीबाची पोरगी बिचारी आता वाडी ते नागपूर तिला जायचं आहे शिकायला, मग एखाद्या वेळेस ऑटोले पैसेच नसते, मग एखादा कोणताही कार्यकर्ता एखादा भाऊ दिसला, दादा वा नागपूरला चालले का, मला सोडा बरं ते तरी गाडीवर जाते बिचारी गाडीवर बसून. चार पाच माणसं जे असतात का नाही टपरे रिकाम टवडे, ज्याला काहीच काम नसते, एक तर एखाद्या झाडाखाली बसले असतात, एक तर एखाद्या चायच्या टपरीवर बसले असतात, कोणाची बायको कोणाची पोरगी कोण काय करून राहिलं, नुसतं झाकाझाकी.
हो
आई तर खातं, बुढे असले तर पोराचं खातं आणि पोरं असले तर बापाचं खातं, काही कामाधंदे नाही.
हो
कोण कुठं चाललं, कोणाची पोरगी चालली, एखादी पोरगी गाडीवर बसून गेली, हा त्या मायबीन म्हणते ती पोरगी त्याच्या संग काहीतरी टुंगू डुंगू चालू आहे म्हणते, हा त्याच्या गाडीवर बसून.
हो.
अरे जाऊ दे ना, बिचारीची मजबुरी आहे, दादा भाऊ म्हणून कोणाच्या गाडीवर बसून चालली, जाऊ दे ना, तिथं काय बोट घालून मोठं करतं. तू घराच्या बाहेर गेल्यावर तुझी बायको दुसऱ्याच्या गाडीवर बसून जाते, ते पाहिलं पहिले.
हे नाही दिसत काय? पास हो वादा के भूल जाते
मोठे आले ऐसा करूंगे ऐसा करूंगे, आ उगीच थांबा. असे लोक आहेत की याची पोरगी तिथं चालली त्याची, अरे त्याची जाऊ दे बिचारीची, गरीबाची काही प्रॉब्लेम असेल, तू घराच्या बाहेर गेल्यावर तुझी बायको जाते ना दुसऱ्याच्या गाडीवर बसून.
हो ना.
आता तुम्हाला माहिती आहे पोरीचे लफडे कमी बायाचेच लफडे वाढले ना.
बापा.
आता गार्डन मध्ये पहा तुम्ही, दोन लेकरं असते आणि नवरा बायको असते, ते काही नवरा बायको नसते, बायको याची असते नवरा तिचा असते, चालले गार्डन मध्ये, बायको याची नवरा तिचा चालले गार्डन मध्ये. अरे तबुल का हे तुई दुनिया तुझको फटका जय भीम. राजेश सूर्यवंशी यांच्याकडून दोनशे रुपयाची भेट आली, खूप खूप धन्यवाद. ना भाला ना भरती ना घाव पाहिजे, ना भाला ना भरती ना घाव पाहिजे, अरे तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
पण पण मला काय म्हणायचं आहे, दादा बोलले ना भाला ना भरची ना घाव पाहिजे, मला काय म्हणायचं आहे ना धोक्या समाज मोक्यात पाहिजे, ना धोक्या समाज मोक्यात पाहिजे. रक्तात नाही भीमराव, रक्तात नाही भीमराव डोक्यात पाहिजे. पाहिजे. रक्तात नाही भीमराव नाही भीमराव.
डोक्यात नाही भीमराव डोक्यात
अरे नको ते रक्त आणि नको ते भक्त, नको ते रक्त आणि नको ते भक्त. अरे अनुयायी बना भीमाचेच फक्त. अरे नो काढू नका रे तुम्ही जात पोट जात, ठेवत ठेवार नंददीपाची वाट. आचराचा विचाराचा तो वारसा पाहिजे, आचराचा विचाराचा तो वारसा पाहिजे. रक्तात नाही भीमराव डोक्यात पाहिजे. कारण काढू नका रे आम्ही पोट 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 जात पोट, आम्ही नुसतं याच्या जाती व त्याच्या काही मातांग समाजाचे लोक, आम्ही का नाही मातांग समाजाचे हो. मग हे कशाला करता, इशू कशाला करता? आमच्या संग पहा हा मातंग समाजाचा ढोलक तबलेवाला आमचा हा सो, सोनू घरडे, आम्ही याला सोनू घरडे म्हणतो, मातंग समाजाचा आहे. मातंग समाजाचा असून दोन हजार तीन मध्ये बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, दोन हजार सात मध्ये मातंग समाजाच्या पोरी संग लग्न केलं. त्यांना म्हटलं जर तुम्ही बौद्ध धर्माची दीक्षा घेत असाल तरच मी तुमच्या पोरी संग लग्न करतो. दोन हजार सात मध्ये तिला धम्म दीक्षा दिली आणि त्या बाई पोरी संग लग्न केलं. बघा हा मातंग समाजाचा बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. काल याचं नाव होतं हनुमानराव. हनुमानराव, हनुमानाला आम्ही उडताना पाहिलं नाही, पाहिलं का तुम्ही? लोक म्हणतात आम्ही पाहिलं नाही हनुमानांना उडतं. याचं नाव होतं हनुमान, आता याचं नाव सोनू आहे. हनुमानाला मी उडताना पाहिलं नाही, पण या सोनू घरडेला मी प्लेन मध्ये उडताना पाहिलं मुंबई ते नागपूर.
बाबासाहेबांची पुण्य आहे, बाबासाहेबांची पुण्य. बजरंगबली हनुमान ने एक हाथ से पहाड़ उठाया था, श्री रामचंद्र जी ने दोनों हाथों से धनुष्य को उठाया था, श्रावण बाळ ने माता पिता को झोली में बिठाया था. अरे ये तो कुछ भी नहीं, कलम चलाकर मेरे बाप ने सारे भारत को बचाया था, सारे भारत को बचाया. बाबासाहेब सारखे म्हणतात, अरे माझा जय जयकार रे करण्यापेक्षा, बाबासाहेब बोलले माझा जय जयकार करू नका रे, माझा जय जयकार करू नका. अरे माझा जय जयकार करण्यापेक्षा अरे मार्गाने जासाल हीच अपेक्षा. अरे डोक्यावर घेऊन नाचू नका रे, अरे अरे डोक्यात घालून वाचू चला रे, डोक्यात घालून वाचू चला रे, डोक्यात घालून ना बोलण्यात ना सांगण्यात कृतीत पाहिजे, ना बोलण्यात ना सांगण्यात कृतीत पाहिजे. रक्तात नाही भीमराव डोक्यात पाहिजे. घसलेली घसलेली लावलेली ती धार, घसलेली लावलेली ती धार पाहिजे, घसलेली लावलेली ती धार पाहिजे. रक्तात नाही. अरे वार जय भीमचा आर पार पार, जा ना घरी मस्त बसले. दीपक सुखदेवे यांच्याकडून मला पाचशे रुपयाची भेट आली, खूप खूप धन्यवाद. आचराचा विचाराचा तो वारसा पाहिजे, आचराचा विचाराचा तो वारसा पाहिजे. अरे वार जय भीमचा आर पार पाहिजे, निलिमा लांडगे, तुम्ही लांडगे पकडत होते का? आता सोडले का?
सोडलं सोडलं.
यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आली मला. खूप खूप. जाना घरी, मस्त बसल्या, पैसे नाही देऊन राहिले आहे ना, मस्त बसल्या.
देते ना.